36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील निमखेड बाजार ते चौसाळा रोड अतिशय खड्डे पडलेले असून पूल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना 5-5 ते 6 फुटांहून पाण्यातून शाळेला जावं लागतंय. एका विद्यार्थ्याचा हात मोडला. पुराच्या पाण्यामुळे विद्यार्थी घरी वापस येतात. 4-4, 5-5 दिवस शाळेत जाणं होत नाही. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी शासनाने पूल आणि रोडचं काम त्वरित सुरू करावं. विद्यार्थ्यांचं मत जाणून घेतलं असता जोपर्यंत रोड आणि पूल करत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं गावकऱ्यांचं आणि उपोषणकर्त्या विद्यार्थ्यांचं मत आहे. उपस्थित निमखेडीतील शाळेचे विद्यार्थी नंदकिशोर खडसे उपोषण करताना भेट देण्यासाठी तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी पर्वत भाऊदाळू, रमेश सावळे, सागर हुरबळे, गोडसवर, अरुण वानखडे, गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
हे बघा, आता हे चौसाळा निमखेड रस्त्याची नदी आहे. आता व्हॅन फसलेली होती आणि विद्यार्थी हे पाणी टोंगेच्या वर या नदीला एकदम कंबर इतकं 5-5, 6-6 फूट पाणी राहते आणि हे खरोखर विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. जर विद्यार्थी जगला तर देश जगेल आणि म्हणून शासनाला हात जोड विनंती आहे की बापा हो, या लेकराच्या इकडे पहा आणि याचा अधिकार लवकर वापर करून अधिकारात वापरून तात्काळ हा पूल करा. कारण की हा जर पूल केला गेला नाही तर याचं शैक्षणिक भवितव्य अंधारात जाईल. कारण की हे लय परिस्थिती आहे. एखादा तिकडला एखादा काही लाडली बहीण असो काही असो ते कमी करा, पण इकडे ह्या विद्यार्थ्याला वाचवा. आणि हे जर महाराष्ट्रात अशी परिस्थिती असेल तर हे धोकादायक आहे की विद्यार्थ्यासाठी आजही पूल नाही, रस्त्याला जाता येत नाही. म्हणून सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी सोयीसाठी आपण केलं पाहिजे आणि हे तात्काळ करावं असं मी शासनाला विनंती करतो. आता निमखेड बाजार चौसाळा रस्त्यात विद्यार्थी उपोषणाला बसले. विद्यार्थ्यावर उपोषणाची बसाची पाळी येत असेल तर काय करावं या सरकारचं? म्हणून आपण आता त्या विद्यार्थ्याचं मत जाणून घेऊया.
माझं नाव अंजली काशीद. मी इथे श्रीमती शांताबाई काळमेघ विद्यालयात नववीत शिकते. आमचं आता हे पहिलंच वर्ष आहे, कारण आठवीपर्यंत गावातच शाळा आहे. पहिलंच वर्ष आहे आणि हे 3 महिने आम्हाला खूप भारी जातात. मागच्याच वर्षी एका 12वीत च्या विद्यार्थीचा श्रेया रोंदळेचा हात ह्या नदीत पडल्यामुळे हात मोडला गेला होता. तशी पाडी आमच्यावर ना येवो म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की हा पूल लवकरात लवकर बांधून द्यावा. आमचं अभ्यासाचंही खूप खूप नुकसान होते. एखाद्या वेळेस जर जास्त पूर आला तर आम्हाला 4-4, 5-5 दिवस घरीच थांबावं लागते आणि त्यामुळे आमच्या शिक्षणाचंही खूप नुकसान होत आहे. जर शासनानं हे पूल बांधला नाही तर आम्ही एकही
नाव गायत्री सुनील गिरे.
मी पाचवी ते दहावीपर्यंत आम्हाला इथंच शिकावं लागतं. आम्हाला येण्या जाण्याचा खूप प्रॉब्लेम होते. आम्ही निमखेडमध्ये राहतो. आम्हाला येताना दगदग होते. एखाद्या वेळेस तब्येत बरी नसली तरीही शाळा पडते आणि नदीला पाणी असलं तरीही शाळा पडते. आणि नदीला पाणी एवढं असते की कंबर कंबर एवढं, तर आम्हाला त्याच्यातून जाता येत नाही. आमच्या जीवाचं जर काही कमी जास्त झालं तर त्याच्यावर पूर्ण शासन जबाबदार राहणार.
विद्यार्थी बचाओ, देश बचाओ. विद्यार्थी विद्यार्थी बचाओ. निमखेड ते चौसाळा रस्ता, निमखेड ते चौसाळा रस्ता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.